हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण एक वाटी रवा आणि एक बटाट्यापासून पोटभरीचा नाश्ता पाहणार आहोत. तुम्ही जर या पद्धतीने एकदा केला तर आठवड्यातनं दोन तीन वेळा नक्कीच करताल. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी रवा घेतल्यानंतर त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि रवा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी रवा व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पहा, मी रवा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे फक्त आपल्याला अर्धी वाटीचाच पाण्याचा वापर करायचा आहे. पुढे आपल्याला पाणी लागलं तर त्यानंतर आपण वापरूया. तर इथे आपण रवा मिक्स केल्यानंतर एका साईडला ठेवूया. दहा मिनिटासाठी आपल्याला रवा साईडला ठेवायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी एक बटाटा किसून घेतलेला आहे. आपल्याला जाड किसणीने हा बटाटा किसून घ्यायचा आहे. तर बटाटा आपला किसून झालेला आहे. एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक चमचा भरून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. फोडणीसाठी आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. इथे चार ते पाच पानं मी कढीपत्त्याची घातलेली आहे. त्यानंतर आपण जो बटाटा किसून घेतला होता तो बटाटा घालायचा आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. बटाटा अगदी आपल्याला इथे छान असा परतवून घ्यायचा आहे. बटाटा परतला की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि परत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता आपल्याला अगदी वीस ते तीस टक्के इथं बटाटा शिजवून घ्यायचा आहे. बटाटा शिजल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपल्याला बटाटा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी बटाटा पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जो रवा मिक्स केला होता त्यामध्ये आपल्याला जो बटाटा घालायचा आहे. तुम्ही इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही जर जाड रवा वापरणार असेल तर मिक्सरला बारीक करून घ्या. बटाटा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी एक चमचा भरून मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला छोटा एक चमचा धना पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून चाट मसाला घालायचा आहे आणि भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे आपण बटाटा शिजताना सुद्धा मिठाचा वापर केला होता, त्यामुळे इथे थोडंसं बेताने मीठ घाला. मीठ घातलं की परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना आपल्याला जर पाण्याची गरज पडली तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला खूप जास्त पातळ नाही करायचं किंवा खूप घट्टसुद्धा नाही करायचं, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तर आपण इथे थोडं थोडं पाणी घालून हे पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट देऊ शकता. नेहमीच आपण उपमा करतो किंवा शिरा करतो, पण काहीतरी वेगळं केलं तर सगळेजणच खुश होतील. तर पहा इथे मी अजूनसुद्धा थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पीठ परत व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही जर या पद्धतीने केलं ना आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच कराल, एवढा भन्नाट चवीचा हा नाश्ता होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा पीठ खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे किंवा जास्त खूप घट्टसुद्धा नाही आहे. तर चला पीठ आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला आधी तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळ्या तव्याला तेल लावून घेते. तेल लावल्यानंतर आपण जे पीठ मिक्स केलं होतं ते आपल्याला तव्यावर घालायचं आहे. आपण इथे छोटे छोटे पॅनकेक तयार करणार आहोत. तर इथे पाहू शकता अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर एका तव्यावर मी इथे तीन पॅनकेक घातलेले आहेत. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी छान अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. या रेसिपीला तेलसुद्धा अगदी कमी लागतं, पण खायला अगदी चविष्ट हा नाश्ता होतो. तर एका साईडनी भाजल्यानंतर आपण दुसऱ्या साईडनी सुद्धा अगदी छान व्यवस्थित भाजून घेऊया. तर चला छोटे छोटे आपले पॅनकेक हे तयार झालेले आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर तुम्ही हे छोटे पॅनकेक हे टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संगसुद्धा खाऊ शकता. खरंच खूप खायला सुंदर लागतात. तर तुम्हालाही माझी आजची झटपट ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Bye.